राज्यात यंदा रब्बी हंगामात 65 लाख हेक्टर पेरण्या अपेक्षित आहेत. सरासरी क्षेत्रापेक्षा सुमारे 10 लाख हेक्टरने क्षेत्र वाढवण्याचा अंदाज असून खत बियाण्यांची तयारी पूर्ण करण्यात येणार असल्याची माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. जळगाव जिल्ह्यातील खानदेशात कांदेबाग केळी लागवडीत वाढ झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे सप्टेंबर नोव्हेंबर बहरातील पिकाला कमी जोखीम व चांगले दर मिळाले आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यात 6 महिन्यात अतिवृष्टी व पुराची स्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे 80% पिके नष्ट झाली तर 5698 घरांचे नुकसान व 1059 जनावरांचा मृत्यू झालाय. बारामती येथील ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट संचलित कृषी विज्ञान केंद्रातील तज्ज्ञांची सीताफळाचा भीमथडी सिलेक्शन हा नवीन वाण निवड पद्धतीने विकसित केला. या वाणाला पीकवाण संरक्षण व शेतकरी हक्क कायदा कलम 2001 नवी दिल्ली यांच्या अंतर्गत स्वामित्व हक्क मिळाला आहे. पंतप्रधान धनधान्य कृषी योजनेत समावेश झालेल्या राज्यातील 9 जिल्ह्यांचा विकास आराखडा तयार केला जाणार आहे, अशी माहिती कृषी विभागाच्या सूत्रांनी दिली. धनधान्य कृषी योजनेत एकूण 100 जिल्ह्यांची निवड झाली असून त्यात पालघर, रायगड, धुळे, छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली यांचा समावेश आहे. शेतीमध्ये रासायनिक कीटकनाशके फवारणी न करता गोमूत्र व इतर झाडपाल्यांचा वापर करून चांगल्या पद्धतीने कीटकनाशकांचे नियंत्रण करू शकतो. कॅन्सरसारख्या आजाराला आपण दूर ठेवू शकतो. गावरान जातीच्या पिकांचे संवर्धन करून बियांचे बँक प्रत्येक गावात स्थापन करा, त्यामुळे शेतकऱ्यांचा खूप फायदा होऊ शकतो, असे मत बीजमाता राहीबाई पोपरे यांनी व्यक्त केले. हळद पिकात पाने गुंडाळणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव ऑगस्टच्या अखेरीपासून नोव्हेंबरपर्यंत वाढला आहे. त्यामुळे नियंत्रणासाठी शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. भारताच्या वाढत्या मागणीनुसार शेती कर्ज वितरण वाढवण्यात यावे, असे निर्देशन अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी ग्रामीण बँकेंना दिले आहेत.